बसर्गे येथील कै. शंकरराव नाडगोंडे विद्यामंदिरचे स्नेहसंमेलन उत्साहात. विद्यार्थ्यांच्या देशभक्ती गीत, नृत्य आणि नाट्य सादरीकरणाने उपस्थितांची मनं जिंकली. शाळेच्या देणगीदारांचा करण्यात आला विशेष सत्कार. गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे येथील कैलासवासी शंकरराव नाडगोंडे विद्यामंदिरचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, नृत्य, नाट्य आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात केदार नाडगोंडे सरकार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने झाले. यावेळी सरपंच भारती रायमाने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलिमा धबाले, माजी उपसरपंच बसवराज कापसे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर शिंदे, उपाध्यक्ष मेघा चौगले, केंद्रप्रमुख सुरेश हुली, राजकुमार शिंदे, ॲडव्होकेट शंकरराव धबाले, ग्रामविकास अधिकारी पी बी पाटील, पोलीस पाटील भागोजी कागिनकर, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक जोडगुंद्री यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात शाळेच्या विकासासाठी योगदान देणारे देणगीदार विजय शेरवी, बबलू कादरभाई, अर्जुन चौगले, बसवानी नौकुडकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.